धुळे लोकसभा उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ नगाव येथील गंगामाई कॉलेज आवारात भव्य निर्धार मेळावा संपन्न. याबाबत वृत्त असे की येत्या वीस मे रोजी धुळे लोकसभेचं मतदान प्रक्रिया पार पडणार असून धुळे तालुक्यातील विविध ठिकाणी भाजपचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांना विजयी करण्यासाठी सदर डॉक्टर सुभाष भामरे हे विजयी होणारच आहेत, परंतु मोठ्या मताधिक्याने कसे निवडून येतील यासाठी निर्धार मेळावे संपन्न होत असून आज धुळे शहरालगत असलेल्या नगाव येथील गंगामाई कॉलेज या ठिकाणी आज भाजप जिल्हा परिषद सदस्य राम भदाने यांच्या वतीने निर्धार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. तर या कार्यक्रम प्रसंगी सुरुवातीला महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. तदनंतर दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. तर यावेळेस आज सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आज सहा एप्रिल हा भाजपचा वर्धापन दिवस असल्याने या ठिकाणी वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी स्वर्गीय उत्तमराव पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर या ठिकाणी या निर्धार मेळाव्यास सुरुवात झाली. यावेळेस या कार्यक्रमाप्रसंगी धुळे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे, माजी सभापती अरविंद जाधव सर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाळासाहेब भदाने, जिल्हा परिषद सदस्य राम भदाने, देवेंद्र पाटील, सरचिटणीस बाळासाहेब भदाने, राहुल भामरे, जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, बापू खलाने, संग्राम आबा पाटील आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या निर्धार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. तर यावेळेस सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या मनोगतातून धुळे लोकसभा मतदारसंघातून रिपीट डॉक्टर सुभाष भामरे यांना मोठ्या मताधिक्याने कसे निवडून आणता येईल यासाठी आपण सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी एक मताने एक दिलाने एकजूट होऊन या ठिकाणी डॉक्टर सुभाष भामरे यांच्या माध्यमातून मोदींना या ठिकाणी पंतप्रधान करण्याचे आव्हान या निर्धार मेळाव्याप्रसंगी अनेक नेत्यांनी मान्यवरांनी या ठिकाणी आपल्या मनोगतातून मतदार नागरिक ग्रामस्थांना आवाहन केले आहे. तर येत्या काळात पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना डॉक्टर सुभाष भामरे यांच्या रूपाने या ठिकाणी खासदार म्हणून पाठवून पुढे मोदींना पंतप्रधान होण्यासाठी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले. या निर्धार मेळाव्याप्रसंगी धुळे तालुक्यातील विविध गटातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ, मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचा निर्धार या ठिकाणी सर्व मतदार बंधू, ग्रामस्थ, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी घेतला आहे. तर येत्या काळात डॉक्टर सुभाष भामरेंना मोठ्या मताधिक्याने निवडून तिसऱ्यांदा डॉक्टर सुभाष भामरे यांना खासदार म्हणून निवडून द्यावे व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करावे असे आवाहन या ठिकाणी आयोजक युवा नेते तथा जिल्हा परिषद सदस्य राम बदानी यांनी आवाहन केले आहे.
गटामधून बाबासाहेबांना जास्तीत जास्त मत कसं आपण निवडून देणार ते आता तुमच्या हातात आहे. हे निवडणूक फक्त बाबांचीच नाही तर हे निवडणूक आपले मोदी साहेबांची आहे. मोदी साहेब मोदी साहेब रात्र दिवस काम करताय, एवढी मेहनत करताय. दहा वर्षामध्ये त्यांनी अनेक विकासाचे कामं केले आहे. ते हे सगळं करताय त्यांच्या परिवारासाठी. त्यांचा परिवार म्हणजे कोण? गरीब, शेतकरी, महिला वर्ग आणि आपले भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ता. जर ते आपल्यासाठी एवढी मेहनत करता आहे तर हे आपली बी जबाबदारी आहे की आपले मोदी साहेबांना परत निवडून द्यायसाठी आणि इतिहास परत रिपीट करायचा आहे आणि तिसऱ्यांदा मोदी साहेबांना पंतप्रधान बनवायचं आहे. मी इथे जिल्हा परिषद सदस्यांना सांगू इच्छिते की आपण आपल्या गटामध्ये सगळ्या लाभार्थींना भेटा. बाबासाहेबांनी जे दहा वर्षाच्या विकासाचे कामं केले आहे त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवा आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपल्याकडून जे कामं झालं आहे ते सुद्धा त्यांना सांगा, तर आपण नक्कीच त्यांचं मत जिंकूया. आणि बाबासाहेबांना आम्ही सांगू इच्छिते की बाबासाहेब तुम्ही नक्कीच जिंकणारच आहे, शंभर टक्के जिंकणार आहे. पण आम्ही इथे फक्त जिंकण्यासाठी नाही तर सगळ्यात जास्त लीड तुम्हाला कसं भेटणार त्याच्यासाठी आम्ही भरपूर मेहनत करणार आहे. मी इथे आलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगू इच्छिते की मतदान हे आपला हक्क आहे, मग फक्त आपल्याला तर वोटिंग करायचीच आहे, पण आपल्यासोबत दहा जणांना सोबत घेऊन जा आणि आपल्याला यावेळेस वोटिंग पर्सेंटेज सुद्धा वाढवायची आहे. मी आता वीस मेला भारतीय जनता पार्टी उमेदवार बाबासाहेबांना सगळ्यात जास्त मत तुम्ही द्या आणि त्यांना जिंकवायचं आहे. आज या ठिकाणी तुम्ही आपल्या सगळ्यांनी अमूल्य वेळ आम्हाला दिला त्याबद्दल मी आपले सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांचे नेते आदरणीय बाबासाहेब सुभाषजी भामरे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने अतिशय उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणात आजच्या सभेला उपस्थित असलेले आमचे सगळ्यांचे नेते धुळे व नंदुरबार जिल्हा बँकेचे चेअरमन आदरणीय बाबासाहेब कदमबांडे साहेब, आपल्या सगळ्यांचे लाडके उमेदवार आदरणीय बाबासाहेबजी भामरे, जिल्हा भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय बबनभाऊ चौधरी, जिल्ह्याचे नेते आदरणीय बाळासाहेबजी बदाने, जिल्ह्याचे उपाध्यक्ष आदरणीय अरविंद आप्पा जाधव सर, किशोरजी सिंघवी, देवेंद्रजी पाटील, जिल्हा परिषदचे आमचे सहकारी बाळासाहेबजी बदाने, आशुतोष दादा पाटील, संग्रामबाबा पाटील, बापूसाहेबजी खलाने, विश्वास भाऊसाहेब, सुभाष आबा, शरद पाटील, हरीश शेलार, बालू नाना व सगळे ज्यांच्या खांद्यावर या प्रचाराची मोठ्या प्रमाणात जबाबदारी आहे आणि ज्यांच्या खांद्यावर आपल्याला ही निवडणूक लढवायची आहे ते सगळे उपस्थित असलेले माझे सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर तरुण मित्र, भारतीय जनता पार्टीचे समस्त कार्यकर्ते, आपले बाबासाहेबांचं नाव इथं जाहीर झालं आणि एक उत्साहाचं वातावरण आपल्या धुळे तालुक्यामध्ये समस्त गावास्थ लोकांमध्ये पसरलं की लोकांच्या मनामध्ये जे नाव होतं सुलवाडे जांपासारखा एवढा मोठा प्रकल्प, ज्या प्रकल्पासाठी गेले अनेक वर्ष सगळ्याच लोकप्रतिनिधींनी अनेक वर्ष जो प्रयत्न केला, पण उत्तर महाराष्ट्राला कायम केंद्र सरकारमध्ये असेल, राज्य सरकारमध्ये असेल, अतिशय दुय्यम प्रकारची वागणूक मिळायची. पश्चिम महाराष्ट्राला सगळे प्रकल्प जात होते, पण भारतीय जनता पार्टीची सत्ता आल्याच्या नंतरनं या राज्याचं नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या हातात आल्याच्या नंतरनं, देशाचं नेतृत्व नरेंद्रजी मोदी यांच्या हातात आल्याच्या नंतरनं उत्तर महाराष्ट्राचा जो विकासाचा अनुशेष जो राहिला होता तो बाबासाहेबांच्या पाठपुराव्यामुळे भरून काढलेला आपल्याला बघायला मिळतो. आठ दहा कोटी रुपये आणले तरी वर्षभर दहा दहा वर्ष एकाच गोष्टीची टिमकी ठोकायला लागतात काँग्रेसवाले, पण पंचवीसशे कोटी रुपये आपल्या सगळ्यांच्या तालुक्याच्या विकासासाठी आणले आणि तुमच्या आपल्या येणाऱ्या पिढीचं भलं करण्याचं काम आदरणीय बाबासाहेबांच्या माध्यमातून झालं. आणि बबन भाऊ इथं उपस्थित आहे. भाऊ तुम्हाला सांगतो, सुदैव आणि दुर्दैव काय असतं. सुदैव असं आहे की ज्या उलट सुलट चर्चा चालू होत्या तिकडचे आमदार इकडे येणार आणि मग आम्हाला त्यांचा प्रचार करावा लागणार, ते आमचं काम तुम्ही अतिशय सोपं केलं, नाही तर अतिशय दुर्दैवी प्रसंग आमच्यावर आला असता, आम्ही त्यांचं काम करू शकलो नसतो. म्हणून बाबासाहेबांना जे पार्टीने तिकीट दिलं ते सुदैव आमच्या सगळ्यांचं झालं. नाही तर अतिशय मोठ्या प्रकारची अडचण भारतीय जनता पार्टीमध्ये आमच्या सगळ्यांची झाली असती का आप्पासाहेब. आणि समोरचे प्रस्थापित लोक ज्यांनी चाळीस चाळीस वर्ष अक्कलपाड्याच्या नावानं या धुळे तालुक्यामध्ये खालच्या पातळीचं राजकारण केलं, आमच्या पिढ्याना पिढ्या त्यामध्ये खपल्या, एक धरण त्यांच्याकडनं पूर्ण पूर्ण होऊ शकलं नाही. गावगावामध्ये दोन गट पाडायचे, भानगडी लावायच्या, अॅट्रॉसिटी किंवा दुसरे कोणते तरी गुन्हे दाखल करायचे, दोन गट झाले म्हणजे राजकीय त्यांचं त्याच्यातनं भूमिका साकार करून घ्यायची, असं सोयीचं राजकारण अनेक वर्ष आपल्या धुळे तालुक्याने पाहिलं आणि कुठल्याच प्रकारचा विकासाचा विषय त्याच्या माध्यमातून केला नाही. फक्त गावोगावी भाऊबंदक्यांमध्ये वाद, खालच्या प्रकारचं राजकारण, ग्रामपंचायतीचे वाद, पंचायत समिती जिल्हा परिषदचे वाद, कोणता बी गट काल दिन चालला का दुसरा गट ऑटोमॅटिक आहे, इतकं भांडण करून टाकलं. म्हणून विकासापासून दुरून दुरून काही विषय नसताना जेव्हा भारतीय जनता पार्टीचं आपलं सरकार आलं, बाबासाहेबांच्या माध्यमातून तिथं खासदार निवडून आले, तेव्हा विकासाचं बघा पूर्ण तालुक्यामध्ये रस्त्यांचं जाळं असेल, सिंचनाचं जाळं असेल, हे काम करण्याचं काम चालू केलं. आज आपल्याला गोरगरिबांचे कैवारी अतिशय संवेदनशील प्रधानमंत्री आपल्या सगळ्यांना लाभलेला आहे आणि हे प्रधानमंत्री हे गोरगरिबांचा विचार करणारा प्रधानमंत्री आहे. गरीबाला घर आहे का तर घर देण्याचं काम केलं, गरीबाला पाणी मिळत आहे का तर पाणी देण्याचं काम केलं, गरीबाला धान्य मिळत आहे का तर धान्य देण्याचं काम दिलं. अनेक छोट्या मोठ्या योजनांच्या माध्यमातून, पीएम किसानच्या माध्यमातून बारा बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट टाकण्याचं काम केलं. म्हणून गोरगरिबांचा विचार करणारा नेता या देशाला लाभला आणि तो नेता आपल्याला परत या देशामध्ये पंतप्रधान बनवायचा असेल तर आपल्याला बाबासाहेबांच्या माध्यमातून खासदार दिल्लीला पाठवावं लागेल. आणि आपल्या सगळ्यांच्या या धुळे तालुक्यामध्ये जो मागच्या काळामध्ये एक लाखाचा मताधिक्य आपल्याला मिळालं, आपण टाकलं बाबासाहेबांना, त्याच्यापेक्षा जास्त मताधिक्य टाकण्याची आपल्यावर वेळ आलेली आहे. ही आपल्या सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे. आज जर ह्या पाच चार जिल्हा परिषद गटांचा फक्त मेळावा असेल, प्रत्येक विभागावाईज आम्ही आज भारतीय जनता पार्टीचे सगळे मेळावे करतो, सगळे महायुतीचे घटक, राष्ट्रवादी असेल, आठवले गट असेल, शिंदे गटाचे सगळे लोक असतील, सगळे लोक आपल्याला अतिशय भरभरून प्रकारची मदत करतायत. म्हणून बाबासाहेबांना देखील लोकसभेच्या बाकी भागामध्ये प्रचाराच्या निमित्ताने जायचं आहे. म्हणून सुरुवात ही धुळे तालुक्यापासून आम्ही केली आणि सुरुवात कशी झाली तर अतिशय दणदणीत सुरुवात ही बाबासाहेबांची धुळे तालुक्यातून प्रचाराच्या निमित्ताने झाली. बबन भाऊ, एवढ्या मोठ्या प्रमाणात मेळावे झाले, प्रत्येक मेळाव्याला प्रत्येक विभागाच्या लोकांनी, शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दिली. अशा प्रकारचे शेतीचे दिवस चालू आहे की पाचशे हजार रुपये दिले तरी सुद्धा गाड्या भरणार नाही. पण इथे सगळे लोक फक्त भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम आहे आणि निरोप दिला तरी अर्ध्या रात्री आपल्यासाठी धावून येणारे आपले भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते आहेत. आपण बघतो दोन हजार चौदा साली बाबासाहेब खासदार झाले, दोन हजार चौदाला विधानसभेला आमच्या परिवाराचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला, तेव्हा भारतीय जनता पार्टीची काय परिस्थिती होती आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण आपण दोन हजार चौदाला प्रवेश झाल्याच्या नंतर विधानसभेला पंच्याहत्तर हजाराचं मतदान आपण घेतलं आणि तालुक्यामध्ये त्याच्यानंतर पराभूत झाल्यानंतर त्याच्यामध्ये न खचता आपण आपलं भारतीय जनता पार्टीचं काम चालू ठेवलं. गावागावामध्ये भारतीय जनता पार्टीच्या शाखा लावणं असेल, गावागावामध्ये ग्रामपंचायती सोसायट्या मध्ये आपले कार्यकर्त्यांना उभं करण्याचं असेल, पंचायत समिती असतील, मार्केट कमिटी असतील, प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण भारतीय जनता पार्टीची भूमिका ही उभी करत गेलो आणि त्याच्यामधनं तालुक्यामध्ये एक मोठ्या प्रमाणाचा वर्ग हा कार्यकर्त्यांचा या धुळे तालुक्यामध्ये उभा राहिला. याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचं व्यासपीठावर बसलेल्या मान्यवरांचं योगदान आहे. सदस्य दोन हजार एकोणीस मध्ये निवडून आले आणि दहा जिल्हा परिषद सदस्य निवडून आले. एवढी मोठी ताकद भारतीय जनता पार्टीची या तालुक्यामध्ये आहे. म्हणजे जर नुसतं तालुक्यामध्ये झेडपी सदस्यांना मिळालेलं मतदान जर आपण एकत्र केलं तरी सुद्धा बाबा बाबासाहेब दीड लाखाच्या वरती मतदान या सगळ्या जिल्हा परिषद सदस्यांना मिळालेलं आहे. आणि ते तसंच तसं मतदान आपापल्या जिल्हा परिषद गटवाईज आपल्याला काम करून नीट पोलिंग एजंट नेमून नीट बूथ स्तराचं काम करून व्यवस्थित मतदान अकरा वाजेच्या आत काढून आपल्याला ती जबाबदारी पार पडायची आहे. आणि मी सांगतो मित्रांनो, हे फक्त भारतीय जनता पार्टी व महायुतीचं काम नाही, देव देश आणि धर्म जर टिकवायचा असेल तर आज नरेंद्र मोदी सारखं नेतृत्व आपल्या सगळ्यांना या देशामध्ये लागणार आहे. ज्या आपल्या पूर्वजांनी पाचशे पाचशे वर्ष त्या राम मंदिरासाठी इथं वाट पाहिली, अनेक वर्ष गेले, अनेक पूर्वजांची खप अनेक पूर्वज खपले, पण त्यांना ते राम मंदिर बघायला मिळालं नाही. फक्त दहा वर्षामध्ये आपल्या या देशाचे यशस्वी पंतप्रधानांनी आपल्याला ते राम मंदिर दाखवण्याचं सुदैव दाखवलेलं आहे. मी सांगतो, ही सगळ्यांची आपली जबाबदारी आहे. ज्यांनी आपल्याला रामलल्लाला दाखवलं, आपण त्यांना निवडून आणणार की नाही आणणार? मला दोघी हात वरती करून आश्वस्त करा. बोला भारतीय जनता पार्टीचा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
गंगामाई शैक्षणिक संस्थेच्या प्रांगणात रामदादा भदाने यांच्या पुढाकाराने नगाव गट, कापडणे गट, फागणे आणि निमडाळे गट या गटातील सगळ्या प्रमुखांची निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक बोलवलेली आहे. ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे ते माजी आमदार आणि जिल्हा बँकेचा अतिशय शेतकऱ्यांना न्याय तरुण मित्रांनो, आज तुमच्याकडे आशीर्वाद मागायला आलेले आहे. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून माझी घोषणा झालेली आहे आणि वीस मेला मतदान आहे आणि म्हणून व्यासपीठावरचे सगळे भारतीय जनता पक्षाचे नेत्यांनी या संपूर्ण लोकसभा विभागात आघाडी घेतली आणि या दोन दिवसातच पूर्ण तालुका पिंजून काढला आणि चार मोठे मेळावे घेतले. त्यामुळे व्यासपीठावरच्या सगळ्या मान्यवरांचं मनापासून आभार. आणि जे प्रेम तुम्ही दाखवलं, मला दोन हजार चौदा मध्ये आशीर्वाद दिला, एकोणीस मध्येही आशीर्वाद दिला आणि गेली दहा वर्ष सातत्याने डोक्यात एकच विचार होता की या धुळे तालुक्याचे फार मोठे उपकार आहेत, सात जन्मी सुद्धा मी फेडू शकणार नाही. कारण स्वातंत्र्यापासून तर आजपर्यंत बाबा एका विधानसभेमध्ये एक लाखाचं लीड आजपर्यंत कोणाच्या नशिबात आलं नाही, ते माझ्या नशिबात आलं. हे मान्यवरांच्या व्यासपीठावरचे जेवढे मान्यवर आहे यांच्यामुळे आणि आपण समोर बसलेले सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ आपला आशीर्वाद, तरुणांची साथ याच्यामुळे झाले. आणि म्हणून ठरवलं की जेवढाही विकास करता येईल या धुळे तालुक्याचा, ते शिवधनुष्य पेलवायचा प्रयत्न केला आणि करू शकलो. आपल्या आशीर्वादामुळे संरक्षण राज्यमंत्री झालो. हा बहुमान महाराष्ट्रात फक्त तीनदा झाला. पहिल्यांदा यशवंतराव चव्हाण हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला, अशा पद्धतीचं नेतृत्व केलं. दुसरा बहुमान शरद पवार साहेबांना मिळाला. ते दोघं मोठे नेते, परंतु धुळे तालुक्यातील एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला सुद्धा त्यांचा एवढाच बहुमान मिळाला आहे केवळ आपल्या आशीर्वादामुळे. आणि संरक्षण राज्यमंत्री असताना मोदी साहेब असतील, मोदी साहेबांचं ऑफिस असतील, ज्याला प्राईम मिनिस्टर ऑफिस म्हणतात, सगळ्या देशाचा कारभार त्या ऑफिसच्या माध्यमातून चालतो. तुम्ही आशीर्वाद दिला नसता तर संरक्षण राज्यमंत्री झालो नसतो, आणि संरक्षण राज्यमंत्री जर झालो नसतो तर हे मोठमोठे प्रोजेक्ट मी आणू शकलो नसतो.
आपला हा मतदारसंघ ग्रामीण आहे. समोर बसलेले आमचे सगळे बळीराजाचे प्रतिनिधी आहेत, शेतकरी आहेत. आणि म्हणून मला जेव्हा निवडून पाठवलं, तुम्ही एकच मागणी केली, बाबा पाण्याचा प्रश्न सोडव, आमच्या शेतापर्यंत पाणी येऊ दे. तसं आपण सगळेजण नशीबवान आहोत. शिंदखेडा तालुक्यातनं तापी वाहते. बऱ्याच वेळा पैसा असला, सगळं असला, पण स्रोत नसतो. आणि म्हणून जेव्हा युतीचं सरकार होतं त्यावेळेस तापीवर दोन बॅरेजेस बांधले गेले, माहिती आहे ना, सुलवाडे आणि सारंगखेडा. यावेळेस पाऊस पडला नाही, आपल्याकडे फक्त अक्कलपाडा धरण आहे, त्या धरणात साठा नाही, कमी आहे. पिण्याच्या पाण्याला प्राधान्य दिलं जातं, समुद्रात वाया चाललं जातं. सत्तर वर्षापासून हे पाणी आपल्या शेतात यायला पाहिजे होतं, पण काँग्रेसचे साठ वर्षामध्ये ते कुठला नवा पीस आणू शकले नाहीत. परंतु भारतीय जनता पक्षाचं सरकार केंद्रात आलं, मोदी साहेबांना आपण प्रधानमंत्री केलं, मला खासदार केलं. आणि म्हणून मनाशी खुणगाठ बांधले की हा सुलवाडे जामफळ प्रकल्प आणायचाच. मोदी साहेबांच्या मागे सतत लकडा लावला की साहेब मला अडीच हजार कोटी पाहिजे, सगळ्या परवानग्या मिळाल्यात. बाबा मी जेव्हा हा प्रोजेक्ट घेऊन गेलो, अर्थमंत्री त्यावेळेस जेटली साहेब होते, माझे अतिशय चांगले संबंध होते. जेटली साहेबांनी मीटिंग बोलवली सगळ्या सेक्रेटरींची की भामरेच्या या प्रकल्पाला पैसे द्यायचे. सगळ्या सेक्रेटरींनी सांगितलं पैसे देता येणार नाही, यांना दिलं तर पूर्ण भारत मागेल. आणि अरुण जेटली म्हणाले, सुभाष मैं कुछ नहीं कर सकता. मग त्यावेळेस एक जॉईंट सेक्रेटरी मला बाजूला घेऊन गेला, साहेब तुम्हाला हा प्रकल्प जर पूर्ण करायचा असेल तर फक्त मोदी साहेब करतील आणि मोदी साहेबांना जर कधी पटवून द्यायचं असेल तर नृपेंद्र मिश्रा म्हणून त्यांचे पर्सनल सेक्रेटरी आहेत, त्यांना सांगावं लागेल.
संरक्षण राज्यमंत्री असल्यामुळे माझा सततचा संबंध होता आणि माझ्याविषयी त्यांना प्रचंड आपुलकी होती. त्यांना फोटो दाखवले मी, ते तापी नदीचे हे सगळं पाणी वाया जातं, आतापर्यंत व्हायला पाहिजे होतं, सत्तर वर्ष थांबायची गरज नव्हती. त्यांनी त्यावेळेस मुख्यमंत्री आपले लाडके नेते देवेंद्रजी फडणवीस साहेबांना बोलवलं आणि नृपेंद्र मिश्रा आणि साहेब आणि देवेंद्रजी यांनी मिळून त्याला सँक्शन दिलं, त्याला मंजुरी दिली, कारण मोदी साहेबांनी सांगून ठेवलेलं होतं हे करावं लागणार आहे. अडीच हजार कोटी आपल्याला मिळाले आणि अडीच हजार कोटी इकडे पाठवले महाराष्ट्र सरकारकडे, आणि म्हणून निधी अभावी काम थांबलं नाहीये. अगदी कोरोना काळात सुद्धा अख्ख्या महाराष्ट्रात कुठला प्रकल्प जोरात काम होत होतं ते फक्त सुरवाडे जामफळ, कारण निधी.